नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर एकदम कमी तेलकट असलेले शेवचे लाडू बनवणार आहे. तर या कपाने मी 2.5 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. खाण्याचा पिवळा रंग टाकलेला आहे याच्यामध्ये. 4 ते 5 चमचे तूप टाकायचे. तुपामुळे एकदम छान लाडू असे मऊसूद होतात, त्यामुळे मी तूप टाकलेलं आहे. मिक्स करून घ्यायचे. तर मी याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलेलं आहे, तर व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर आता थोडं थोडं पाणी घालून एकदम असं मध्यम आकाराचा पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण मळायचं नाही आणि जास्त पातळ पण नाही. तर मी इथं शेवगा घेतलेला आहे, तर याला तेल लावून घ्यायचं आहे आणि प्लेटला पण तेल लावून घ्यायचं आहे. तर आता या शेवग्यामध्ये हे पीठ भरून घ्यायचं आहे. शेवगा भरून घेतलेला आहे आणि वरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि गॅसवर कढई ठेवली आणि तेल टाकून गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅस कमी करायचा आहे आणि शेव तयार करून घ्यायची. तर 1 ते 2 येडे टाकायचे आणि जास्त कडक शेव करायची नाही. तर दोन्ही बाजूला एकदम छान असं पलटून तळून घ्यायचं एकदा आणि लगेच काढून घ्यायची, जास्त कडक होऊ द्यायची नाही. तर अशा पद्धतीने मी बारीक केलेलं आहे. तर लगेच गरम असतानाच एकदम शेव अशी बारीक करून घ्यायची. तर अशाच पद्धतीने मी सर्वच शेव करून घेणार आहे आणि एकदम बारीक असे चुरा करून घेतलेला आहे, बघू शकता. तर आता सर्व चुरा तयार झालेला आहे शेवचा, हे बाजूला ठेवायचे आणि चाचणीसाठी साखर घेतलेली आहे. तर 2 कप साखर घेतलेली आहे.
अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी टाकायचे. तर याच कपाने मी घेतलेलं आहे सर्व माप साखरेचं आणि पिठाचं. गॅसवर ठेवायचे आणि एक तारी चाचणी बनवून घ्यायची. तर आता इथं मी 4 चमचे दूध टाकणार आहे. तर ह्याची मळी काढून घ्यायची. तर ही चाचणी येण्याच्या अगोदरच हे करून घ्यायचे. तर सर्व मळी अशा पद्धतीनं वर आलेली आहे, बघू शकता. तर आता ही चाळणीनं काढून घ्यायची. तर अशा पद्धतीची चहाची चाळणी किंवा चमच्यानं झाऱ्याने किंवा काढलं तरी चालते. तर सर्व मळी याच्यामध्ये काढून घ्यायची आणि फेकून द्यायची. तर आता इथं चाचणी आलेली आहे, एक तारी चाचणी तयार झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आता ही बारीक केलेली शेव टाकून घ्यायची. विलायची पावडर टाकायचे. तर आता ही सर्व चाचणीमध्ये मिक्स करून घ्यायचे. तर ह्याला पूर्ण ह्याच्यामध्ये पाक जाण्यासाठी अर्धा तास लागते. तर अशा पद्धतीनं अधूनमधून हलवून घ्यायचे. तर बघू शकता थोडं थोडं घट्ट होत आहे. लाडू बांधायचे येतात का ते पाहायचे आणि नाही जर आले तर थोड्या वेळ ठेवायचे. तर आता लाडूसारखं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता मी लाडू वळून घेणार आहे. थोडंसं हाताला तूप किंवा पाणी लावायचे. तर अशा पद्धतीने लाडू तयार करून घ्यायचे, बघू शकता. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू तयार करून घेणार आहे. तर बघू शकता सर्व लाडू तयार झालेले आहेत. तर एकदम मऊसूत असे लाडू आहेत, अजिबात कडक नाहीत आणि तेलकट पण नाहीत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.